आज मी दुकान चालू केलं आणि सुरुवातीला माझ्याकडे कस्टमर आले, पण काय झालं, आज माझा पूर्ण माल वाचला आणि तो मला फेका लागला. तर आज मी किती रुपयाचा धंदा केला? हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मला दुकानवर जायच्या आधी किती प्रकारचे काम करावं लागते तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला, सकाळी उठलो आणि नळ वगैरेचं पाणी भरून घेतलो. एवढे सारे भांडे पाहून तर मला चक्कर येत आहे. किती सारे भांडे घासायचे आहेत यार, एवढे भांडे पाहून तर जीवावर येते, पण काय करणार. ही माझी पाळलेली मांजर नाही आहे, पण हिच्यासोबत आज माझी गहिरी मैत्री झाली आहे. मला रोज भेटासाठी येते आणि हिचं नाव मी लिओ ठेवला. विजय थलपतीची मूवी बघितली असताना लिओ, तर तिचा तोच नाव मी हिचा ठेवला. भाजीवाले आले, मग त्यांच्याकडून आलू, मिरची, सांबार वगैरे घेतला. मग मी गोड पाणी वगैरे तयार केलो. खट्टा पाणी आपला तयार झाला. याच्यामध्ये टाकलो चिंच, मिरची, सांबार आणि पाणीपुरी मसाले. मित्रांनो, सकाळी 6 वाजे उठलो आणि आता टाइम झाला आहे सकाळचे 10 वाजले. 10 वाजले तरी पण अजूनपर्यंत माझे कामं पूर्ण नाही झाले आहेत. आता आंघोळ करीन, कपडे धुवा लागेल, मग त्याच्यानंतर आलू वगैरे उकडून त्याचा मसाला तयार करायला लागणार आहे. कामं अजूनपर्यंत झालेच नाही आहेत. मित्रांनो, मी एक नवीन स्क्रिप्ट तयार केला हो. त्याच्यासाठी मी ड्रॉइंगचा प्रिंट काढून आणला. दारूच्या आहारी गेलेला एक बाप. तर हे एक रिअल स्टोरीवर बेसिक आहे. तर आता हे रीलसाठी पण आहे आणि व्हिडिओसाठी पण आहे. तर जर रीलवर चांगला रिस्पॉन्स मिळाला तर याची लॉंग व्हिडिओ पण बनवू. आलू वगैरे उकडलो, मग त्याचा मसाला तयार केलो. कामं वगैरे झाले, जेवण वगैरे केलो आणि आता ज्या ठिकाणी मी ठेला लावतो त्या ठिकाणी आता ठेला आपला चला चालू करूया. घरून निघलो आणि आमच्या गलीमध्ये जाताना 10 रुपयाची बोवणी झाली. मग रोजच्या ठिकाणी आपले दुकान चालू केलं. तेवढ्यातच माझ्याकडे 2 कस्टमर आले. मग त्यांना पाणीपुरी वगैरे बनवून दिलो. मग त्यानंतर माझ्याकडे सबस्क्रायबर आले, ते म्हणत होते की तुझी व्हिडिओ आम्ही रोज बघतो. मग त्यांना पाणीपुरी वगैरे बनवून दिलो.
पाणीपुरी एक नंबर आहे.
दुपारनंतर माझ्याकडे एक पण कस्टमर नाही. सायंकाळ होऊन गेली. मग त्याच्यानंतर सहयोग बँकचे कर्मचारी आले आणि त्यांनी म्हणाले की पाणीपुरी खूप छान आहे.
कशी वाटली दादा पाणीपुरी?
एक नंबर, एक नंबर. Anjum Creation च मला वाटते युट्यूबला ग्रुप आहे, इन्स्टा आणि FB ला पण ग्रुप आहे. खूप मेहनत करते तो. उन्हाळ्याच्या वेळेस काय म्हणतात, आईस्क्रीमचा बिझनेस करतो, बाकी टाइम मध्ये gupchup चा बिझनेस करतो. अंजुमला खूप सहकार्य करा, सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.
Thank you sir. त्यानंतर माझ्याकडे एक दोन ग्राहक आले. सायंकाळ झाली आणि आज जास्त ग्राहक आलेच नाही. माझा माल जसा तसा वाचू नाही यार. आता हा जर वाचला तर पूर्णपणे फेका लागतो यांना. रात्र झाली, माझ्याकडे दोन भाऊ आले आणि त्यांनी 40 रुपयाचे पाणीपुरी खाल्ले. त्यांना पाणीपुरी खूप आवडली तर 60 रुपयाचे पुन्हा पार्सल घेऊन गेले आणि इथे मला 100 रुपये झाले. मित्रांनो, आता माझ्या घरी जायची वेळ झाली. आज माझा कितीचा धंदा झाला ते मोजूया. 100, 200, 300, 320, 340, 360, 370. तर मित्रांनो, 370 रुपये झाले. माझी याची लागतच 350 रुपये आहे यार. आज तर बिलकुल एक पण धंदा नाही झाला, एवढा माल पण वाचला आहे. आता हा घरी गेल्यानंतर हा पूर्ण माल फेका लागणार आहे मला. दुकान वगैरे बंद केलं आणि घरी आलो. खट्टा मिठा वाचलेला आता मी फेकून देतो यार. भांडे वगैरे सकाळी घासीन. आता मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. भात बनवण्यासाठी मी आता तांदूळ घेतला. भात वगैरे मागून घेतला मित्रांनो. आता भाजी वगैरे बनवणार. तर मी व्लॉग पण इथंच खतम करतो. तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा, इन्स्टा फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. हीच आहे आपली डेलीची लाईफ. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.